वळूयात पुढच्या बातमीकडे. जुन्या पेन्शनसह विविध मागण्यांसाठी सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. या संपाचा आज दुसरा दिवस आहे. जुन्या पेन्शन योजनेसाठी राज्यातील एकोणीस लाख सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. यामुळे कार्यालयीन कामकाज ठप्प झाल्यानं सर्वसामान्यांना याचा फटका बसलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. संपाचा आज दुसरा दिवस, आता नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, काय भूमिका आहे?
नक्कीच आज या संपाचा हा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी देखील जे आहे ते नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या ज्या नर्सेस आहेत त्या आपल्या मागणीवर जे आहे ते ठाम आहे आणि आज देखील त्यांनी दुसऱ्या दिवशी जे आहे ते काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यांच्या हॉस्टेलच्या बाहेर जे आहे ते सरकारच्या विरोधात त्यांच्याकडनं जे आहे ती घोषणाबाजी सुरू आहे. त्यांच्या मागण्या जी जुनी पेन्शनची जी मागणी आहे ती जोपर्यंत सरकार मान्य करणार नाही तोपर्यंत जे आहे ते कामावर येणार नसल्याचं जे आहे ते अजूनही त्यांचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्या आंदोलनाच्या मुळे जे आहे ते नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात येणाऱ्या रुग्णांचे जे आहे ते मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. जी माहिती समोर येते त्या माहितीनुसार काल दीडशे ऑपरेशन्स जे आहे ते पुढे ढकलावे लागलेले आहे. त्यामुळे आता कुठेतरी कर्मचाऱ्यांनी आणि सरकारने या दोघांनी जे आहे ते या आंदोलनावर विचार करण्याची गरज आहे. आपण या आंदोलनकर्त्यांकडून जाणून घेऊया. आज तुमच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, रुग्णांच्या सेवेवर परिणाम होत आहे. याच्यात महत्त्वाचं असं आहे की सरकारने एक समिती याबाबत गठीत केलेली आहे, त्यामुळे तुमचा आता सरकारवर विश्वास नाही आहे का?
आमचं असं म्हणणं आहे, चाळीस आमदारांमुळे जर सरकार पलटू शकते तर एकोणवीस लाख कर्मचाऱ्यांमुळे आम्ही पण त्यांना दाखवू शकतो की सरकार कसं पलटायचं. जर तुम्हाला आम्हाला वेळ घ्यायला तीन महिने लागत आहे, तीन महिन्याची समिती तुम्ही नेम-, नेमणूक, नेमणूक करत आहे, ज्याच्यातून आउटकम काहीच निघणार नाही हे आम्हाला माहीत आहे. कारण सरकार पलटायचं काही ना काही होऊ शकते, म्हणजे चालढकल करायचं, आम्हाला उशीर करायचा, आम्हाला ते नको आहे ना. तुमची सरकार आणण्यासाठी तुम्ही रातोरात सरकार पलटवता आणि हे रातोरात जर मुख्यमंत्री निर्माण होऊ शकते, उपमुख्यमंत्री साहेब उभे होऊ शकतात, तर आमची पेन्शन योजना का लागू होऊ शकत नाही, हा आमचा मुख्य प्रश्न आहे.
नक्कीच हा तुमचा मुख्य प्रश्न आहे. मला सांगा, ज्यावेळी तुम्ही या क्षेत्रात येता त्यावेळी तुम्हाला माहीत होतं की पेन्शन मिळणार नाही आणि तुमचा धर्म आहे रुग्णांची सेवा करणं. आज दुसरा दिवस आहे, रुग्णांचे हाल होत आहे, हे तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, रुग्णांचे हाल होत आहे याच्यात कोई शंका नाही आहे. ह्याला आम्हाला खेद आहे, ह्याला भाग पाडलाय शासनाने आम्हाला. आम्हाला कोणीही कुठलीही संघटना असो, कुठलेही कर्मचारी असो, त्यांना संप करणं म्हणजे खूप त्यांच्याशी म्हणजे असा छंद नाही आहे संप करणे, ना इलाज हे करावा लागते आहे. आणि हे करण्यासाठी कोणी भाग पाडलेला आहे पूर्ण कर्मचाऱ्याला शासनाने. जर आम्हाला माहीत होतं, पण कसा होता की त्याचे तोटे तेव्हा शासनाने जेव्हा हे बंद केली तेव्हा याचे फायदे सांगितले होते जे खोटे निघालेले आहे.
बरं, मला आता सांगा, सरकारनं एक समिती निर्माण केलेली आहे, तीन महिन्यात ती समिती आपला रिपोर्ट देणार आहे, तीन महिने तुम्ही वाट पाहणार नाही का?
बरं, तीन महिने कशाला पाहिजे? ते तुम्ही विद्वानांना, चांगले विद्वानांना तिथे बसा, त्यांना तीन दिवसमध्ये ते आपली रिपोर्ट देऊ शकतं.
खूप काही गोष्ट आहे, तीन महिने लागत नाही किंवा आमच्यापैकी संवाद करा, आम्ही तयार आहे. आमचे आमच्यापैकी जे आमचे राजनेता जे आहे आमचे संघटनाचे, ते तुम्हाला ताबडतोब त्याचा निष्कर्ष सांगू शकतं की एन पी एस आणि ओ पी एसमध्ये काय फरक आहे. ज्या आणि मला एक मी इथे एक बोलू इच्छितो, जर एन पी एस इतनी चांगली आहे तो हे राजनेता आपल्यावर का त्याला इम्प्लिमेंट करू न- कर, करत नाही?
बरं, मला सांगा, आता सरकार मेस्मा लावण्याची तयारी करताय, तुमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई देखील होऊ शकतं.
हा, कारवाईचं ते नेहमीच बोलत राहतात की आम्ही तुमच्यावर कठोर कारवाई करू, हे ॲक्ट ॲक्ट लावू, ते ॲक्ट लावू. हे आम्ही दोन हजार पाचला ही पेन्शन बंद झालेलं आहे. दोन हजार पाच ते आज दोन हजार तेवीस चालू आहे. आजपर्यंत त्यांनी पेन्शन याच्या गोष्टीवरती काहीच निर्णय घेतलेला नाही आहे. कारण आम्ही वा- वारंवार त्यांचा त्यांना सांगितलेला आहे, बजावलेला आहे की आमचा पेन्शन मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे, आमच्या भवितव्याचा, आमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा विषय आहे. रुग्णसेवा कोलंबी म्हणजे विस्कळीत होत आहे, रुग्णांना प- याचा नुकसान होत आहे. आम्हाला त्या गोष्टीचं पूर्ण खेद आहे, आम्ही ते म्हणत नाही आहे, पण ह्याला आमच्या आम्ही जबाबदार नाही, याला शासन जबाबदार आहे. आज नाहीतरी रुग्णांची रुग्ण जे हाल असे पण होत आहेत, इकडे सामुग्रीचा पुरवठा पण देत नाहीये शासन, सामुग्रीचा पुरवठा पण देत नाही, असे पण त्यांचे हाल होतात.
सामान पण मिळत नाहीये. रुग्णा रुग्णसेवा ज्या
काकू, तुम्ही इतके वर्ष नोकरी करताय, सोशल मीडियावर किंवा खाजगी क्षेत्रामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन देऊ नये असा एक सूर उमटतोय, सोशल मीडियावर याची चर्चा होत आहे.
पेन्शनसाठी मला मी तर रिटायर होणार आहे, पण मी पुढच्या भविष्यासाठी माझे हे बंधू भगिनी आहेत ज्यांना पेन्शन नाही, मी त्याच्यासाठी लढा देते आहे. मला मरेपर्यंत मी ह्यांना सपोर्ट करेल आणि करतच राहणार आहे.
नक्कीच सरकारनं जे आहे ते यांच्या मागण्यांना जोपर्यंत गांभीर्यानं घेणार नाही, जोपर्यंत याच्यावर तोडगा काढणार नाही, तोपर्यंत हा संप असाच कायम ठेवण्याचा निर्धार जो आहे तो नागपुरातल्या या सगळ्या नर्सेसनी केलेला आणि त्याच्यावर ते अद्यापही ठाम असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतं.